दुपारचे 3:30 वाजत आलेले आहेत आणि पाचव्या टप्प्यात आत्तापर्यंत जे आकडे समोर येत आहेत त्यानुसार महाराष्ट्रामध्ये तुलनेनं कमी मतदानाची नोंद होती आहे. महाराष्ट्रामध्ये दुपारी 1 वाजेपर्यंत 27.34% एवढं मतदान नोंदवलं गेलंय. थोड्याच वेळामध्ये दुपारी 2 पर्यंतची आकडेवारी आपल्यासमोर येईल. मुंबई उत्तरमध्ये सध्याच्या आकडेवारीनुसार 26.78%, उत्तर मध्य मुंबईमध्ये 28.05% एवढं मतदान झालंय. महाराष्ट्रामध्ये 13 लोकसभा मतदारसंघांमध्ये आज मतदान होत आहे आणि त्यापैकी सर्वाधिक मतदान नोंदवलं गेलंय दिंडोरीमध्ये आणि हा आकडा आहे 33.25%. तर सर्वात कमी मतदानाची नोंद कुठे झाली असेल तर ती आहे कल्याणमध्ये. कल्याणकरांनी आतापर्यंत म्हणजे दुपारी 1 वाजेपर्यंत केवळ 22.52% एवढंच मतदान नोंदवलेलं आहे. आणि दादरमध्ये आपण थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, 3:30 वाजता आहेत, पुन्हा एकदा शेवटचे 2 ते 2.5 तास आता उरलेले आहेत, काय प्रतिसाद दिसतोय मतदानाचा?
नक्कीच अमोल, पाहायचं झालं तर ह्या संपूर्णपणे पाचव्या टप्प्यामध्ये जे निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे, मतदान प्रक्रिया पार पडत आहे, त्यामध्ये जर सकाळपासून जो मतदारांचा ओघ आहे तो कायम होता, आपल्याला पाहायला मिळत होता. परंतु जसा दुपार सुरू झाली त्यानंतर हा मतदारांचा कौल आहे तो जो ओघ आहे तो कमी प्रमाणात पाहायला मिळाला. आपण आता विद्या या ठिकाणी आहोत, बालमोहन विद्या मंदिर, आणि या ठिकाणची आपण परिस्थिती पाहिली तर आज सकाळी ह्या ठिकाणी आहेत मोठ्या संख्येने मतदार आहेत, ते मतदान करण्यासाठी उतरलेले होते. स्वतः राज ठाकरे असतील, त्यासोबत नाना पाटेकर असतील, अनेक अभिनेते या ठिकाणी येऊन आपलं मतदान आहे ते करून गेलेले आहेत. परंतु आताची आकडेवारी जर पाहिली तर आपण 27 ते 28 टक्क्यापर्यंत मतदान आहे ते मुंबईमध्ये होताना पाहायला मिळते. अनेक जण आहेत ते या ठिकाणी अजूनपर्यंत मतदानासाठी आलेले नाही आहेत, त्यामुळे मुंबईमध्ये एकच मतदानाचा जो टक्केवारी आहे ती कुठेतरी कमी प्रमाणात पाहायला मिळते. अनेक जणांकडून तसेच निवडणूक आयोगाकडून देखील हा मतदान करण्यासाठी वारंवार आवाहन केलं जात आहे. आता दुपारची उन्हाची वेळ होती, त्यामुळे मतदारांची जी टक्केवारी आहे ती कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत होती. जशी संध्याकाळ होते तर या संध्याकाळमध्ये नक्की मतदार घराबाहेर पडतोय का आणि मतदान करतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण या संपूर्णपणे मतदान प्रक्रियेमध्ये अनेक नेते असतील, त्यासोबतच पदाधिकारी असतील, त्यांनी सुद्धा घरोघरी जाऊन मतदान करण्याचं आवाहन केलेलं होतं. त्यामध्येच आज सकाळपासून काही प्रमाणात सकाळच्या सत्रात हा जो ओघ आहे तो चांगल्या प्रमाणात पाहायला मिळालेला होता, परंतु दुपारच्या सत्रामध्ये ऊन असल्या कारणामुळे मतदार आहे तो घराच्या बाहेर पडलेला नाहीये. परंतु आता संध्याकाळ होत चाललेली आहे, अवघे 2 ते 2.5 तासच फक्त या मतदानासाठी बाकी राहिलेले आहेत. तर आता या 2.5 तासामध्ये नक्की मतदार कौल हा कशा प्रकारे देतोय, मतदान किती टक्के होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु मुंबईमध्ये आतापर्यंत फक्त 27 ते 28 टक्केवारीमध्ये हे मतदान आहे ते झालेलं आहे.
निश्चित 27 ते 28% एवढीच आतापर्यंत मतदानाची नोंद झाली आहे.
अमोल.
पुढे काय होतं बघूया. गोरेगावमध्ये आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आहेत. श्रेयस, सकाळच्या तुलनेमध्ये आत्ता तुमच्या पाठीमागे तुलनेने शुकशुकाट दिसतो आहे, मात्र इथून पुढे मतदानाची आकडेवारी वाढेल, प्रतिसाद वाढेल असं देखील सध्या अपेक्षा आहेत. काय नेमकं आत्ताचं स्टेटस आहे?
त्याच अपेक्षा आहेत अमोल सर. म्हणजे सकाळी जे मतदान केंद्रावर जी गर्दी, ज्या लाईन्स होत्या, म्हणजे आपण बघतो तर विलेपार्ल्यामध्ये पारडक विद्या मंदिरमध्ये जेव्हा आम्ही गेलो तेव्हा तिकडच्या 8 वॉर्ड्समध्ये कमीत कमी लाईन जी होती ती 50-60 कमीत कमी लोक त्या एका लाईनमध्ये उभी होती आणि पूर्ण मैदान भरलेलं होता. पण आता दुपारची वेळ, दुपारच्या वेळेत खरं तर मतदान तुम्ही बघू शकता, तर माझ्या मागे पण शुकशुकाट दिसतोय. आपण आता इकडे गोरेगाव परिसरात, फिल्मसिटी परिसरात करता हा परिसर खूप महत्त्वाचा आहे, कारण नागरी निवारा असो, दिंडोशी असो किंवा एकूणच फिल्मसिटीचा रस्ता असो, हा संपूर्ण रस्ता फार मोठा, हा ज्या सगळ्या गोष्टी आहेत, जिकडे मोठ्या बिल्डिंग्स आहेत, मोठे कॉर्पोरेट्स आहेत, मोठे रहिवासी आहेत, त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं नागरी निवारासारखी जागा आहे जिकडे अनेक लोक राहतात, पण तरीही मतदानासाठी जर ती मंडळी अजूनपर्यंत उतरली नसेल तर एक मोठा प्रश्नचिन्ह उभा सगळ्या नेत्यांसमोर राहतो आणि मतदान करणाऱ्या लोकांसमोर पण आता तो प्रश्न उभा राहतोय. त्यामुळे कुठे ना कुठे दुपारनंतर हा आकडा वाढतोय का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र सकाळी जे चित्र होतं त्याच्यापेक्षा विपरीत चित्र आता दुपारच्या दरम्यान 1-1.5 तासात तरी पाहायला मिळतंय. अमोल सर.